यावर्षी अक्षय्य तृतीया कधी, एकोणतीस की तीस एप्रिल? जाणून घ्या शुभ मुहूर्त आणि महत्त्व. नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. अक्षय तृतीयेला हिंदू धर्मात खास महत्त्व आहे. या दिवशी सोनं, चांदी, घर यांसारख्या वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करणे देखील शुभ मानले जाते. यामुळे घरात सुख आणि समृद्धी लाभते. या दिवशी नवीन काम सुरू करणे शुभ मानले जाते. यंदा अक्षय्य तृतीया तीस एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. आता जाणून घेऊया अक्षय तृतीयेचे महत्त्व. असं मानलं जातं की गंगा अक्षय तृतीयेच्या दिवशी पृथ्वीवर अवतरली होती. या दिवसापासून सत्ययुग, द्वापारयुग आणि त्रेतायुगाची सुरुवात मोजली जाते. या दिवशी भगवान विष्णूंचे दहा अवतारांपैकी सहावे रूप भगवान परशुराम यांचा देखील जन्म झाला. त्याचप्रमाणे उत्तराखंडमधील चार धामांची यात्रा देखील अक्षय तृतीयेच्या दिवसापासूनच सुरू होते. गंगोत्री आणि यमुनोत्रीचे दरवाजे याच दिवशी उघडले जातात. आता जाणून घेऊया शुभ मुहूर्त. यावर्षी अक्षय तृतीया दुपारी दोन वाजून तेरा मिनिटांनी संपणार असली तरी उदयतिथीमुळे अक्षय तृतीयेचे महत्त्व दिवसभर कायम राहील. यामुळे तुम्ही दिवसभर खरेदी करू शकता किंवा नवीन काम सुरू करू शकता. पण शुभ वेळ दुपारी दोन वाजून तेरा मिनिटांपर्यंत आहे. अशा वेळी तीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजून तेरा मिनिटांपूर्वी पूजाविधी, खरेदी, दानधर्म आणि नवीन काम सुरू करणे चांगले राहील. शुभ तारीख. यंदा अक्षय तृतीया एकोणतीस एप्रिल रोजी संध्याकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होईल आणि तीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजून तेरा मिनिटांपर्यंत चालेल. यावर्षी अक्षय तृतीया तीस एप्रिल रोजी साजरी होणार आहे. तुम्ही या दिवशी कोणतेही नवीन काम सुरू करू शकता. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आध्यात्मिक विषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.